सुटला शेवटचा सेमीफायनल या मैदानातला. 6 सुटला आणि 6 मध्ये 2 गाड्या लढत चालू आहे. पड्याला प्रणव ड्रायव्हर आहे आणि आड्या इकडे निर्वाद वर्चस्व. या ठिकाणी भैया ड्रायव्हर वाटेगाव यांना बापूसाहेब पोतेकर शेंद्र यांच्याकडनं 500 बक्षीस ते मालकाकडनं घ्यायचे. या ठिकाणी शिवम जाधव वाकुर्डे आणि त्रिशा मयूर खामकर वाघवाडी यांच्याकडनं भैया ड्रायव्हरसाठी 500 बक्षीस मालकाकडनं घ्यायचे.
5 नंबरची बसली गाडी.
आताचा निकाल देऊ. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी स्वामी समर्थ बाबुडॉन कालगाव या गाडीचा 1 नंबर आला. आणि तास क्रमांक 5 वर धावली गाडी जानादेवी प्रसन्न सासपेठ आहे तोदाव आणि प्रसन्न शंभू फॅन्स क्लब पुनावळे या गाडीचा 2 नंबर आला. दोन्ही बैलगाडी मालकांचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाने या ठिकाणी अखंड महाराष्ट्र गाजवला आणि या ठिकाणी अजून सुद्धा गाजवतोय असा या ठिकाणी नितीन साहेब पवार वाघाव आणि राहुल पुरुषोत्तम बर्गे कोरेगाव यांचा या ठिकाणी निशाण पळाला आणि त्यांच्याबरोबर पळाला. कालगावकरांचा या ठिकाणी आदत किंग गाडी फायनलसाठी पात्र, त्याचबरोबर पलीकडे सासपडेकरांची गाडी पळाली.
त्याचबरोबर या ठिकाणी अविनाश जाधव खिंडवाडी यांच्याकडनं सुद्धा या ठिकाणी शंभू ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल शंभू ड्रायव्हरसाठी 300 रुपये बक्षीस समावेश काही या ठिकाणी 200 बक्षीस मनापासून धन्यवाद.